Jalgaon शहरातील नवी पेठ येथील मन्नपुरम फायनान्स लिमिटेड या ब्रांचमध्ये जे मॅनेजर आहेत हर्षल रवींद्र पेटकर यांच्या फिर्यादीवरून जळगाव शहर येथे चारशे वीस चौतीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यांच्या फिर्यादीनुसार दिनांक एक सहा दोन हजार चोवीस रोजी त्यांच्या ब्रांचमध्ये तीन इसम आले आणि त्यांनी त्यांच्याकडे चार बांगड्या आणि एक कानातील झुमके दोन जोड असे ठेवून सोनं तारण ठेवून कर्ज घेण्यासाठी ते आले होते. ते सोनं तारण ठेवून त्यांनी जवळपास त्यांना दोन लाख सहासष्ट हजार रुपयाचं कर्ज त्या दिवशी मंजूर केलं. तसंच त्याच अनुषंगाने परत पाच सहा दोन हजार चोवीस रोजी पुन्हा दोन इसम त्या ब्रांचमध्ये येऊन त्यांनी सेम तशाच बांगड्या, चार बांगड्या आणि एक झुमकं ठेवून पुन्हा लोन मागण्याचा प्रयत्न केला. मग त्या दिवशी त्यांनी ते सोन्याच्या बांगड्या आणि झुमके चेक केला असता ते त्यांना डुप्लिकेट आढळले. त्याच्यानंतर त्यांनी त्यांना परत केलं. पुन्हा तेथील जे क्लर्क होते त्यांच्या लक्षात आलं की अशाच प्रकारच्या बांगड्या देखील या अगोदर आपल्या ब्रांचमध्ये ठेवून आपण दोन लाखाचं दोन लाख सहासष्ट हजाराचं कर्ज दिलेलं आहे. पुन्हा त्यांनी ते चेक केलं असता ते देखील बांगड्या त्यांना डुप्लिकेट असल्याचं जाणवलं.
चार दिन हो गए.
हाँ, यस.
दो लाख कितने का?
छः सौ हजार.
दो लाख छः हजार का. और आज कल क्या करने आया था यहाँ?
आज ये आ, हम इसको मतलब इसको पकड़वाने के लिए नहीं क्या, इसको हम आपके लोन पे बड़ा बढ़ा के मिलेंगी, इसको पकड़ने के लिए इनको कॉल करें हमने सुबह, तो ये कॉल कर हाँ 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 मुझे मुझे चाहिए बोले अकाउंट अकाउंट में पैसे, तो आप मैंने बोला अभी इनको आपका लाइव फोटो लगेगा, ओ टी पी वगैरह लगेगा, आपको आना पड़ेगा ब्रांच में, तो ये आ गए अभी आधा तो आपके आने का यहाँ उनको पकड़ के रखा मैंने, इनको जाने नहीं दिया.
यहाँ पे आने के बाद
फिर आगे
आपको पुलिस आना पड़ेगा.
आपको
सर, हे मणप्पुरम ज्वेलरमधून काहीतरी गो- नकली गोल्ड.
केव्हा ठेवलं होतं त्यांनी?
त्याने काल शनिवारी सॅटर्डेला.
एकदम मस्त काम केलं तुम्ही.
आणि अं, म्हणजे प्रॉपर कुठला?
हा प्रॉपर जळगावचेच आहे म्हणते.
जळगावचाच आहे. किती ग्राम सोनं ठेवलं होतं त्यांनी?
हे जवळपास छप्पन ग्राम.
छप्पन ग्राम सोनं ठेवलं होतं आपल्याकडे. आणि तुम्ही केव्हा चेक केलंय?
आम्ही म्हणजे मी नव्हतो त्या दिवशी, माझी बदली नेमकं झाली होती.
आणि मी काय म्हणतो तुम्हाला, आता हे तुम्ही
हम्म.
वो बोला मेरे एक आदमी है यार, थोड़ा काम करवा दे, पैसे की जरूरत है। मैंने पैसे निकाल के दी, ये ये लफड़ा हो गया।
आपका इनका क्या पहचान?
ते सगळे एकत्र करून द्या.
मैं इसको ये ये कैश देता हूँ मैं इनको, और कुछ नहीं।
पत्रिका हॉटेलला पत्रिका अच्छा.
दुकान है, कारखाना है इधर, और कुछ नहीं अपना है।
ओके. क्या नाम आपका? क्या नाम आपका? नाम क्या है आपका?
जोरा राम, जोरा राम।
जोरा राम.
तेथील बँक ब्रांच मॅनेजरांनी जे इसम त्या बांगड्या घेऊन आले होते त्यांना त्यांनी सांगितलं की तुमच्यावर अजून चाळीस लाख रुपये एक्स्ट्रा आम्ही कर्ज मंजूर करत चाळीस हजार रुपये एक्स्ट्रा कर्ज मंजूर करत आहोत. त्या लालच दिल्यानंतर ते पुन्हा तिथे इसम आले, त्यांनी त्यांना पकडून ठेवलं. स्थानिक पोलीस स्टेशन आपले जळगाव शहर पोलीस स्टेशनला कळवल्यानंतर आपली टीम त्या ठिकाणी गेली. संबंधित जे दोन इसम होते, जोराराम रा रानूराम बिश्नोई, जे सध्या जळगाव शहरात राहतात, लेकिन परंतु ते फिलोदी राजस्थान येथील मूळचे आहेत. खेतेंद्र ओमप्रकाश शर्मा हे सोन्याचे कारागीर आहेत बा बालाजी पेठेमध्ये, ते देखील आग्रा उत्तर प्रदेश येथील आहेत. त्या दोघा इसमांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे चौकशी केली असता अजून दोन इसम याच्यामध्ये सहभागी असल्याचं निष्पन्न झालं. सतीशचंद्र शौरण सिंग हे फायनान्सचं काम करतात, ते देखील आग्रा उत्तर प्रदेश येथील आहेत. संतोष कुशवाहा हे देखील आग्रा उत्तर प्रदेश येथील आहेत. त्यांच्याकडून या गुन्ह्यामध्ये त्यांनी जे डुप्लिकेट सोनं वापरले होतं ते सोनं जप्त करण्यात आलेलं आहे. या गुन्ह्याकामी जी गाडी त्यांनी दिली ती गाडी देखील जप्त करण्यात आलेली आहे. संबंधित आरोपी हे आपल्या ताब्यामध्ये आहे.
ते दोन आरोपी कुठे लपलेले होते असं?